तहसीलदार श्रीयुत सूर्यकांत थोरात, वाटा आणि वळणे या व्यक्तिपरिचयात्मक लेखाचं वाचन मी करतोय. लेखक प्राध्यापक डॉक्टर ज्ञानेश्वर थोरात, मंचर. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. महसूल खातं आणि गृह खातं ही दोन्ही खाती सर्वसाधारण जननिंदेला पात्र ठरतात. त्यांच्याबद्दल भ्रष्टाचारी, व्यसनी लोकांची ही खाती असतात अशीच कल्पना सर्वसामान्य लोकांच्या मनी आजही आहे. परंतु अशाच महसूल खात्यामध्ये 39 वर्षे सेवा केलेलं एक आदर्श व्यक्तिमत्व मंचरभूषण आदरणीय श्रीयुत सूर्यकांत थोरात साहेब आहेत. त्यांनी महसूलसारख्या वृक्ष खात्यामध्ये राहून आपली साहित्याची नाळ तोडली नाही. साहित्य निर्मितीसाठी गरिबीची किंवा श्रीमंतीची परिस्थिती साहित्य निर्मितीवर परिणाम करत नाही, ते सहज त्यांना स्फूर्त. श्रीयुत सूर्यकांत थोरात यांचा एका गरीब शेतकरी कुटुंबामध्ये अर्थात पाटील घराण्यात महाशिवरात्रीच्या मुहूर्तावर बुधवार दिनांक 6 फेब्रुवारी 1944ला जन्म झाला. पाटील घराण्याचा इतिहास त्यांनी त्यांच्या पायवाटा या आत्मचरित्रात कथन केला आहे. त्यांच्या घराण्यात मुलकी पाटीलकी होती, तर मंचरचे थोर कविवर्य ग. ह. पाटील यांच्या घराण्यात पोलीस पाटीलकी असायची. ब्रिटिश आमदनीचा तो काळ होता. महाराष्ट्र राज्याची निर्मिती होईपर्यंत ही पदं मानाची समजली जायची. गावात या पदांचा मान, वचक आणि दरारा असायचा. आदरणीय सूर्यकांत थोरात यांनी पाटील घराण्याचा ऱ्हास का झाला याचं खूप मार्मिक वर्णन पायवाटा या त्यांच्या आत्मचरित्रात केलेलं आहे. त्यांची मंचरमधली 10 घराची वस्ती म्हणजे पाटीलवाडा होय. या पाटीलवाड्यामध्ये पुढं 5 खणांची उसरी, माझघर आणि मागं परसदार अशी 15 खणांची कुंभारी पन्हाळी कौलांच्या पत्र्याची घरं असायची. पूर्वाभिमुख असलेल्या ओसरीपुढं मोठा ओटा असायचा. त्या ओट्यावर आणि कधीकधी त्या ओसरीवर 12 बलुतेदार आणि 18 अलुतेदारांपैकी नंदीवाले, वासुदेव, भवानी देवीचे भुते, घोंगडीवाले मुक्काम ठोकायचे. जुन्या कपड्याचे काशी कापडी व्यापारी व्यापार करण्यासाठी मंचर ते बेहला इथल्या साप्ताहिक बाजाराला जायचे. त्यांचा शनिवार आणि रविवार 2 दिवस मुक्काम इथंच असायचा.
ओसरीवर मोठं जातं, उखळ आणि मुसळ असायचं. वाड्यातल्या बाया बापड्या दळण कांडायला त्यांच्या ओसरीवर यायच्या. त्यावेळी त्यांच्या कानावर जात्यावरच्या ओव्या पडायच्या, वासुदेवांची गाणी पडायची, मध्यरात्रीपर्यंत गोष्टी ऐकायच्या. आई आणि बहीण पहाटे उठून त्याच्यावर दळण दळायच्या. त्यांच्याही ओव्या कानावर पडायच्या आणि तिथूनच श्री सूर्यकांत थोरात यांना साहित्याची आवड निर्माण झाली. त्यांच्या लहानपणी 5वी ते 7वीपर्यंत शाळेत दर महिन्याला एक बालसभा भरायची. सभेचं नियोजन मुलांनीच करायचं. अध्यक्ष मुलातूनच निवडला जायचा. वक्तेही मुलंच असायची. इयत्ता 6वीमध्ये असताना एकदा त्यांना अध्यक्षपद भूषवण्याचा मान मिळाला होता. विषय होता आपल्या शरीराचे आरोग्य. त्यावेळेला शाळेमध्ये नेमके कविवर्य ग. ह. पाटील हे पाहुणे म्हणून हजर होते. ते थोर साहित्यिक असल्यामुळं 2-4 महिन्यांनी त्यांची शाळेला भेट व्हायची. लहान मुलगा सूर्यकांत थोरात याचं अध्यक्षीय भाषण चांगलं झालं म्हणून कविवर्य ग. ह. पाटील यांनी त्यांची पाठ थोपटून छान बोलतोस अशा शब्दात कौतुक करून एक सूचना केली. ते म्हणाले, जेव्हा आपण अध्यक्ष असतो तेव्हा आपण आपल्याला अध्यक्ष महाराज असं संबोधायचं नसतं. थोर साहित्यिकाची त्यांच्या पाठीवर थाप पडली, आशीर्वाद मिळाले आणि प्रचंड वाचनाच्या व्यासंगामुळं साहित्याची आवड त्यांना निर्माण झाली. ते दरवेळेला वक्तृत्व स्पर्धेत भाग घेत असत. त्या काळी चांदोबा, स्त्री, मनोहर, मोहिनी, रोहिणी, बुवा, सत्यकथा असे दिवाळी अंक असायचे. ते दिवाळीच्या सुट्टीमध्ये वाचायचे. मंचर ग्रामपंचायतचं मोफत वाचनालय असायचं. त्यामुळं वर्तमानपत्र आणि ग्रंथालयामध्ये सर्व प्रकारचे दिवाळी अंक मोफत वाचायला मिळायचे. या सगळ्या गोष्टीचा परिणाम म्हणजे त्यांना वाचनाची गोडी निर्माण झाली. त्या काळचे लेखक, कवी आणि नाटककार यांचं साहित्य दर्जेदार असायचं. मंचर ग्रामपंचायतच्या ग्रंथालयामध्ये महाराष्ट्रातल्या सुप्रसिद्ध लेखकांचं सगळं साहित्य उपलब्ध असायचं. ते माध्यमिक शाळेत असताना त्यांचे चुलत भाऊ दिगंबर पाटील हे ग्रामपंचायत सदस्य होते. तेच वाचनालय कमिटीचे अध्यक्ष असल्यामुळं त्यांचा धाकटा भाऊ खंडेराव हा ग्रंथपाल असायचा. तो आणि हे एकाच वर्गात आणि एकाच घरात राहत असल्यामुळं त्यांच्याबरोबर सकाळ संध्याकाळ वाचनालयात जात असत. त्या उमेदीच्या काळात जवळजवळ सर्वच लेखकांची पुस्तकं सूर्यकांतजींनी वाचली होती. सुट्टीत घरीसुद्धा पुस्तकं वाचण्यासाठी आणायचे. त्यावेळेला सभासदांना मासिक वर्गणी फक्त 5 रुपये होती. तीसुद्धा न भरता त्यांनी 2 वर्षामध्ये बऱ्याच ग्रंथांचं वाचन केलं होतं. कारण 5 रुपये फी भरण्याची सुद्धा त्यांची ऐपत नव्हती.
शिवाय माध्यमिक शाळेतही ग्रंथालय असल्यामुळं तिथलीही ग्रंथसंपदा त्यांनी वाचली होती. प्राथमिक आणि माध्यमिक शाळेमध्ये असताना मराठी अभ्यासक्रमातल्या कविता कधीकधी सामुदायिकरित्या वृत्तछंदामधल्या चालीवर म्हटल्या जायच्या. त्यामुळं सर्व कविता मुखोद्गत व्हायच्या. त्यांचा सर्वात आवडीचा विषय म्हणजे मराठी. त्यामुळं निबंध स्पर्धा आणि वक्तृत्व स्पर्धेत भाग घेणं फार सुकर व्हायचं. त्यानंतर इतिहास, भूगोल, विज्ञान आणि हिंदी हे विषय आवडीचे होते. गणित आणि इंग्रजी या विषयाचा त्यांना खूप कंटाळा यायचा. गणित आणि इंग्रजी या विषयांच्या तासाला मनावर फार मोठं दडपण यायचं. अभ्यासक्रमातल्या गणिताप्रमाणे त्यांनी आयुष्याचीही खूप गणितं सोडवली. व्हायचं होतं प्राध्यापक, झाले मात्र कारकून. अहो, मराठी पुस्तक जाऊन कायद्याच्या मोठमोठ्या पुस्तकांचा अभ्यास त्यांना करावा लागला. कायद्याचे नियम आणि कलम यांचा संबंध आला. अनुकूल परिस्थिती नसतानाही प्रतिकूल परिस्थितीशी झगडत राहून तहसीलदार पदापर्यंत पोहोचण्यात त्यांना यश आलं. मित्र हो, पोलीस आणि महसूल खातं आत्तापर्यंत जनतेच्या मनातून उतरलेली खाती आहेत. ही दोन्ही खाती म्हणजे पैशासाठी काम अडवून ठेवणारी, हेलपाटे घालायला लावणारी खाती अशी ख्याती जनमानसात रुजलेली आहे. परंतु थोरात साहेबांनी कधीही कुणाची अडचण समजून घेतली नाही असं नाही आणि कुणाच्याही पुढं पैशासाठी हात पसरला नाही. जो देगा उसका भी भला और न देगा उसका भी भला अशी त्यांची कृती. त्यांची वृत्ती म्हणजे भांग्याच्या बागेत तुळस उगवावी अशी होती. त्यांच्या वडिलांची भाजीपाल्याची वखार होती. भागीदारीमुळं आपसात न पटल्यामुळं ती वखार बंद झाली. घरात 10-12 माणसं, 2 एकर क्षेत्र वाट्याला आलेलं, तेही जिराईत असल्यामुळं निसर्गावर अवलंबून राहावं लागे. पिकेल तेवढ्यावर भागवायचं. त्यात पैसे नसल्याच्या वेळी प्रसंगी आठवडा भाजी बाजारात पालेभाज्या आणि फळभाज्या घेऊन मुंबईला पाठवणं, घर शेकारणी करणं, बकऱ्यांची लोकर कातरणं, वैरणीच्या सुडी लावणं अशी कामं करून ते कुटुंबाचा उदरनिर्वाह करत असत. कधीकधी तर ST बस स्थानकावर हमाली करायचे, परंतु कुणाकडेही हात पसरत नसत. त्याची त्यांना सतत जाणीव असल्यामुळं त्यांनी कधीही वाममार्गानं पैसा कमावला नाही. आम्ही काय कोणाचे खातो, देव आम्हाला देतो, ही त्यांची धारणा होती. आईवडिलांच्या कष्टातून त्यांचं संगोपन झालं. त्याची जाणीव ठेवून त्यांनी 39 वर्ष सरकारी नोकरी केली आणि ते सेवानिवृत्त झाले. मित्र हो, जीवन जगण्यासाठी पैसा लागतो. ते जगणं सुखकर व्हावं म्हणून 4 माणसं जोडावी लागतात. सेवा कालावधीत आणि निवृत्तीनंतर अनेक माणसं त्यांनी जोडली.
तलाठी, कर्मचारी आणि खातेदार इत्यादी लोक त्यांना मानतात आणि अधूनमधून भेटून जातात. एक सामान्य व्यक्ती म्हणून जगण्यापेक्षा एक प्रगल्भ व्यक्तिमत्व म्हणून जगावं, कारण व्यक्ती कधी ना कधी संपते, पण व्यक्तिमत्वाचा प्रभाव मात्र सदैव टिकून राहतो. सूर्यकांत थोरात साहेबांचा कृपाळू, दयाळू आणि कनवाळू स्वभाव असल्यामुळं त्यांना हे सगळं शक्य झालं. सेवानिवृत्तीनंतर स्वस्थ बसणं त्यांना शक्य नव्हतं. सेवानिवृत्तीनंतर पुन्हा ते कुणाचंही काम घेऊन कचेरीत गेले नाहीत, कारण महसूल खात्याची मानसिकता कशी असते हे त्यांना माहीत आहे. निवृत्तीनंतर रिकामं मन म्हणजे सैतानाचं घर अशी अवस्था होते. नोकरी व्यवस्थापनात असताना दिवसातून अनेक तास व्यस्त असलेला माणूस निवृत्तीनंतर अगदी मोकळा असतो. अशा वेळी त्याला कसलाच छंद नसला तर मोकळा वेळ त्याला खायला उठतो. मानसिक स्वास्थ्य बिघडतं, शारीरिक स्वास्थ्य राहत नाही. अशा रीतीनं तो अकालीच मृत्यू ओढवून घेतो. यातून सुटण्यासाठी थोरात साहेबांनी सेवानिवृत्त कर्मचारी संघटना, मंचर ज्येष्ठ नागरिक संघटना, ज्येष्ठ नागरिक तालुका समन्वय समिती, तंटामुक्ती, महाराष्ट्र साहित्य परिषद आणि बाबू गेनू गृहतारण संस्थांमध्ये विविध पदांवर कामकाज केलं. सुरुवातीला संजय भोर यांनी साप्ताहिक भगवे वादळ वर्तमानपत्र काढलं होतं. त्यामध्ये त्यांनी उपसंपादक म्हणून काम पाहिलं. दरवर्षी त्याचा दिवाळी अंक काढला जायचा. त्यामध्ये प्रथम त्यांनी कडू घास ही कथा आणि सपान पेरितो ही कविता लिहिली. त्यांना चांगला प्रतिसाद मिळाला. त्यामुळं त्यांची लिहिण्याची उर्मी बळावली. सूर्यकांतजी थोरात यांनी 39 वर्ष महसूल क्षेत्रात अर्थात साहित्याच्या दृष्टीनं वृक्ष असणाऱ्या खात्यात काम केलं. भलेबुरे अनुभव गाठीशी आले. त्यातून साहित्य निर्मितीची प्रेरणा मिळाली. त्यानंतर अविनाश रहाणे यांच्या रणधुमाळी या साप्ताहिकात स्फुट लेखक म्हणून महसूल खातं या विषयावर लोकांना मार्गदर्शनपर लेख लिहून माहिती द्यायचं काम त्यांनी केलं. पुढं संदीप खळे यांनी अनाहत नावाचं मासिक काढलं होतं. त्यामध्ये कथा आणि स्फुटलेखन करून त्यांनी साहित्य निर्मिती चढती आणि वाढती ठेवली. नंतर महसूल साहित्य परिषद शाखा मंचर यांच्या सहकार्यानं ओसरी हा कथासंग्रह आणि पंचनामा हा लेखसंग्रह अशा दोन साहित्यकृतींचं प्रकाशन थोर विचारवंत वारकरी संप्रदायाचे गाढे अभ्यासक डॉक्टर सदानंद मोरे यांच्या हस्ते केलं.
झाकल्या मुठी हा लेखसंग्रह आणि सूर्यकिरणे हा काव्यसंग्रह प्रकाशित केला. त्यानंतर लगेच 2 वर्षाच्या अंतरानं पायवाटा हे आत्मचरित्र आणि काळीज हा कथासंग्रह अशा 2 साहित्यकृती सुप्रसिद्ध कवी सचिन बेंडभर आणि तत्कालीन खासदार श्री शिवाजीराव आढळराव यांच्या हस्ते प्रकाशित केल्या. सूर्यकांतजी थोरात यांच्या ओसरी या कथासंग्रहाला शांता शेळके पुरस्कार, सासवड साहित्य परिषदेत उत्कृष्ट साहित्य पुरस्कार, नाशिक आणि नागपूर इथल्या साहित्य परिषदेचा उत्कृष्ट साहित्य पुरस्कार या ओसरी कथासंग्रहाला मिळालेले आहेत. याशिवाय त्यांनी दैनिक प्रभात, दैनिक सकाळमध्ये वेगवेगळ्या विषयांवर लेख लिहिले आहेत. सन्माननीय सूर्यकांतजी थोरातांना साहित्य निर्मितीच्या कामगिरीमुळं कवयित्री शांता शेळके प्रतिष्ठान यांच्यातर्फे 2 वेळा तर आंतरराष्ट्रीय मानवी हक्क न्याय संघ मुंबई यांनी त्यांना गौरवलेलं आहे. दिनकर आवटे मित्रमंडळ महाळुंगे पडवळ यांच्यातर्फे सामाजिक आणि साहित्यिक कामकाजासाठी भूमिपुत्र पुरस्कार आणि ज्येष्ठ नागरिक संघामध्ये उत्कृष्ट कामासाठी तालुका संघातर्फे राधाकृष्ण पुरस्कार त्यांना मिळाला आहे. मित्र हो, शासकीय सेवेमध्ये असतानाही त्यांनी उत्कृष्ट कामकाज केल्यामुळं सैनिक निधी, अल्पबचत, शासकीय वसुली आणि कुटुंब नियोजन समितीच्या वतीनं जिल्हाधिकारी यांच्याकडून अनेक वेळा त्यांना गौरव पुरस्कार मिळालेले आहेत. ते स्वतः मितभाषी आहेत, प्रसिद्धीपासून दूर असतात. त्यामुळं इतक्या साहित्यकृतींची निर्मिती करूनसुद्धा सूर्यकांतजी मंचर पंचक्रोशीला अनभिज्ञ राहिले. कदाचित पिकतं तिथं विकलं जात नाही. एकदा असं का अशी विचारणा केली असता त्यांनी हिंदी साहित्यिक मुन्शी प्रेमचंद यांच्या भाषेत उत्तर दिलं, आप हमेशा नेक कार्य करते रहो, कोई अपना सम्मान करे या ना करे, लेकिन आपकी अंतरात्मा हमेशा आपको सम्मानित करेगी. इससे बड़ा सुख जीवन में अन्य कोई नहीं. हा विचार त्यांच्या सेवा काळात केंद्रस्थानी होता. शासकीय सेवेमध्ये असताना पारगावच्या नव्यानं निर्माण झालेल्या महसूल मंडल क्षेत्रात त्यांची प्रथम नेमणूक झाली. तिथं एकही शासकीय इमारत नव्हती. ग्रामसेवक निवासामध्ये पारगाव तलाठी आणि लाखणगाव तलाठी, ग्रामसेवक लाखणगाव यांची कार्यालयं दाटीवाटीनं कार्यरत होती. त्यात ह्यांची भर पडली. लोकांना बसायला जागा नव्हती, फर्निचरलाही जागा नव्हती, म्हणून त्यांनी एक खाजगी खोली भाड्यानं घेतली होती.
त्या खोलीत समोर पांढऱ्या मातीचं अंगण असल्यामुळं पांढऱ्या धुळीनं कार्यालय भरून जायचं. सुरक्षिततेच्या दृष्टीनं ते योग्य नसल्यामुळं सरपंचांना बसण्याची व्यवस्था करायला त्याने सुचवलं. पंचायतीची आर्थिक परिस्थिती चांगली नाही. ग्रामसेवक निवासाशेजारी मोकळी बखळ आहे, तिथं शासनामार्फत बांधकाम करून घ्या असं त्याने सुचवलं. शासकीय अनुदान मंजूर होता होता 2-3 वर्षे लागतील असं सांगितल्यावर सूर्यकांतजींनी स्थानिक वर्गणी काढून पैसा उपलब्ध करण्यासाठी पावती पुस्तक छापून त्यांच्या मंडलामधल्या तलाठ्याला दिली. सर्व तलाठ्यांमार्फत पैसे उपलब्धीचा हा प्रयत्न होता. परंतु काही लोकांचा रोष ओढवून घेऊन 30-35 हजारात मंगलोरी कौलाचं कार्यालय बांधलं. हे काही तलाठ्यांना सहन झालं नाही. त्यांनी स्थानिक माणसांना लाखो रुपयांचा भ्रष्टाचार झाला असं सांगून जिल्हाधिकाऱ्यांकडं अर्ज करायला भाग पाडलं. जिल्हाधिकाऱ्यांनी प्रांत ऑफिसरची चौकशी अधिकारी म्हणून नेमणूक केली आणि चौकशी अहवाल सादर करण्याचा आदेश दिला. त्यावेळी अर्जदार हजर झाला नाही आणि गावकरीही चौकशीसाठी बोलावूनही आले नाहीत. वास्तविक गावामध्ये मंडलाधिकारी यांचं कार्यालय झालं, माणसांची वर्दळ वाढली, गावाला गावपण आलं, परंतु सरपंच सोडले तर कुणीही चौकशीसाठी आलं नाही. उलट गावावर एवढा मोठा उपकार करूनही लोक कार्यालयाच्या उद्घाटनाला सुद्धा उपस्थित राहिले नाहीत. एकदा एका माध्यमिक विद्यालयातला 10वीचा गरीब विद्यार्थी मदतीच्या याचनेनं त्यांच्याकडे आला. घरी आई शेतमजुरी करायची, वृद्ध आजोबा, घरात विद्युत प्रकाश नाही. अशी दयनीय परिस्थिती पाहून त्याला थोरात साहेबांनी स्वतःचं कार्यालय रात्री अभ्यास करण्यासाठी या होतकरू मुलाला उपलब्ध करून दिलं आणि पुढचं शिक्षण घेण्यासाठी आणि धामणीला जाण्या येण्यासाठी त्यांनी तिथं असेपर्यंत ST बससाठी पासचे पैसे दिले. हायस्कूलमध्ये विद्यार्थ्यांना शारीरिक शिक्षणाअंतर्गत कवायतीचा तास लोखंडी घमेल्यावर दगडानं वाजवून घेतला जायचा. त्यांना ढोलादी तालवाद्य त्यांनी उपलब्ध करून दिले. पुढं त्यांची बदली झाली. निरोप समारंभाला तलाठी स्टाफशिवाय कुणीही आलं नाही. आता भीमाशंकर कारखान्यामुळं अनेक सुधारणा झालेल्या आहेत, पण महसूल, तलाठी आणि मंडल कार्यालय सुधारण्यासाठी कुणीही पुढाकार घेत नाही. आज त्या कार्यालयांची आज पावे तो 40 वर्षात फारच दुरावस्था झाली आहे. गीतेमध्ये म्हटल्याप्रमाणे कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. सत्कार्य करत राहायचं, फळाची अपेक्षा करायची नाही. आता हल्ली काही लेखन चालू आहे का असं त्यांना विचारलं असता त्यांनी सांगितलं, आता 81 वर्षे वय पूर्ण झालं आहे, लेखनाचं काम आता होत नाही. हाताची बोटं कधीकधी थरथर करतात.
त्यामुळं अक्षर नीट येत नाही. तरीही 2-3 कथा लिहून पूर्ण झाल्या आहेत. 20 एक कविता तयार आहेत. जुन्या कविता 30 आहेत. याशिवाय 400पर्यंत जात्यावरच्या ओव्या आणि काही नीतिपर श्लोक तयार आहेत. याशिवाय 2000 सुविचार उपलब्ध आहेत. एवढ्या सगळ्या साहित्याचं संपादन करण्याचं त्यांना आर्थिकदृष्ट्या फारच कठीण होत आहे. हे सर्व प्रकारचं अक्षरमिसळ साहित्य एकत्रित प्रकाशित करणं म्हणजे हा साहित्यातला वेगळाच प्रकार होईल. आजच्या इंटरनेटच्या जमान्यात नवीन पिढीचा कल साहित्य वाचनाकडं मुळीच नाही हे आपल्याला माहिती आहे. स्त्रियासुद्धा शिक्षणामुळं सुशिक्षित झाल्या आणि तंत्रयुगात सर्वत्र मशिनरी निर्माण झाल्यामुळं त्यांनाही जात्यावरच्या ओव्या काय आहेत याचंही आकलन होणार नाही. ओव्या गायन करणं दूरच, परंतु त्यांच्या या पुस्तकातल्या ओव्यांमुळं नातेसंबंध, शेतवाडी, कुळाचं आणि सणांचं महत्त्व नव्या पिढीला नक्कीच समजेल. हे सरमिसळ असलेलं साहित्य हमखास वाचकांच्या संग्रही राहील. त्यांची आर्थिक परिस्थिती प्रतिकूल असताना सूर्यकांतजींनी जुन्या 11वीपर्यंत शिक्षण घेतलं. आईवडिलांनी रात्रीचा दिवस करून त्यांना शिकवलं. त्यांना शिक्षणाची आवड होती. शिक्षणाच्या आवडीबरोबर त्यांना वाचण्याची आवड निर्माण झाली. सेवानिवृत्तीनंतर त्यांच्याकडून उदंड साहित्याची सेवा घडली. त्यांचं साहित्य लोकाभिरुचीला पात्र ठरलेलं आहे. आधुनिक प्रसारमाध्यमांमध्ये यूट्यूबवर त्यांच्या अनेक कथा सुप्रसिद्ध झाल्या. कविवर्य ग. ह. पाटील, शांता शेळके, शंका थोरात, भीमसेन देठे यांचा वारसा सांगत त्यांनी उदंड साहित्य निर्मिती केली. मंचरच्या मातेनं आणि मातीनं असा साहित्यिक घडवला याचा आम्हा सर्व मंचरवासियांना रास्त अभिमान आहे. तहसीलदार श्री सूर्यकांत थोरात, वाटा आणि वळणे या व्यक्तिपरिचयात्मक लेखाचं वाचन आपण ऐकलं. लेखक प्राध्यापक डॉक्टर ज्ञानेश्वर थोरात, मंचर. त्यांचा मोबाईल नंबर 9860762490. अभिवाचन दत्ता सरदेशमुख, 8329730186.